कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. श्री शिवाय. स्वर संध्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं एकदा परत एकदा मनपूर्वक स्वागत. कारण आमच्याकडून खूप विलंब होत आहे, आम्हाला ह्याची म्हणजे आम्हाला खंत पण आहे आणि तुमची दिलगिरी पण आम्ही व्यक्त करू शकतो करतो. कारण जवळजवळ एक महिना एक एक महिना तर आजचा व्हिडिओ हा आपण उद्या येणारी महाशिवरात्र आहे, त्या महाशिवरात्रीच्या म्हणजे आपल्या शिवभोळा चक्रवर्ती म्हणजे भोळे शंकराचा एक आपण अभंग सादर करणार आहोत. अभंग आहे भजन करी महादेव, अभंग आहे जनाबाईचा. अभंग आपण घेतलेला आहे राग शिवरंजनीत, कारण शिवाचा राग आहे आपण शिवरंजनी. शिवरंजनी मन आता जसं आपण मनोरंजन म्हणतो तसं शिवरंजनी, शिवनामामध्ये रंजन होणारा राग हा मनोरंजन. तर अभंगाला पट्टी घेतली काय दोन, हा काय दोन म्हणजे मग काय दोनचे स्वर कसे येतं? सारे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा, हे शुद्ध स्वर. मग शिवरंजनीमध्ये म लागत नाही, म आणि नि वर्ज आहे आणि ग कोमल लागते. कसं? सारे ग प ध सा सा ध प ग रे सा, पकड मग सारे ग प ग प ध प ध प ग रे. हा इथं काय केलं आपण? शुद्ध ग पण घेतल्या. कसं? ग रे सा रे ग, शुद्ध ग, ग प ग, पुन्हा कोमल ग रे ग रे सा ध सा. मग या अभंगाची सुरुवात आपण श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम अशी घेतली. मग कशी केली? तुम्ही वरी पण वाजू शकता किंवा खाली वाजवा. श्रीराम जय राम श्रीराम जय राम ग ग रे रे सा सा, श्रीराम जय राम जय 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 राम जय जय श्रीराम जय राम जय जय राम. कसं केलं? ग ग रे रे सा सा, पुन्हा जय जय राम ग ग रे सा ध, श्रीराम जय राम जय जय राम. दुसरं ग ग रे रे सा सा सा, ग ग रे रे सा सा ग रे सा ध, ग ग रे रे सा सा सा. इथून भजन करी महादेव कसा पदसा भजन पदसा करीला रे ग भजन करी करीला रे ग रे करी महादेव साध सा सा. पुन्हा श्रीराम जय राम the धसा धप श्री राम जय राम the धसा धप भजन करी महादेवा श्रीराम जय राम. पुन्हा राम पूजी सदाशिव राम पूजी सारे ग बाबा सदा. इथं काय केलं मग तीव्र घेतलं सदा शिव म प ध प म ग रे सा म प ध प म ग रे सा. म येत नंतर आधी स्वर म म प ध प ग रे सा. राम पूजे सदा शिव सदाशिवला म प ध प ग रे सा. पुन्हा मग हे दोनदा घेतल्यावर श्रीराम हे घ्यायचे दसा रे गा पहिल्यांदा श्रीराम. पुन्हा श्रीराम जय राम रे सा रे. पुन्हा जय जय राम जय जय राम. कसं the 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 रे सा the रे सा जय जय राम जय जय राम. आणि मग नंतर तुम्हाला जे स्वर सांगितले मी श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय हे घ्यायचे. तुम्हाला पहिल्यांदा मी सांगितले नोटीस. हा मग पुन्हा दोनदा ते घेतल्यावर भजन करी महादेव हे तीनदा घ्यायचं. म्हणजे आपण सहसा जे शिवाचे उपासक आहेत, जे शिवभजन आहे ते आता आपलं हरिभजन दोनला म्हणल्यावर तोडतात, पण शिवभजन आहे ते तीनला म्हणल्यावर. आता ती काय भेद आहे माहीत नाही, त्याचा तर्क वितर्क भरपूर आहेत, विचार आपल्याला त्या थोडा खोला शिरत नाही. पण तिसऱ्या ह्याला तोडायचं आपण हा भजन करी महादेव. मग ह्याचा दुसरा कडवं काय आहे, दोन्ही देव एक दोन्ही देव एक उभा आहे. हं दोन्ही देव पद सासा एक घर साध बाही किंवा बाहू बाहू किंवा बाही. हं दोन्ही देव एक बाही पद सासा घर साध सासा. झालं क्लिअर. दोन्ही देव एक बाही. पुन्हा तया फक्त तयाला पद सारे ग तया ऐक्य ऐक्यला ग ग ऐक्य दू दू दू.
दुजे रे सागरे दुजेला रुजे नाही नाही रे रे हम्म आलं का? तया ऐक्य दुजे नाही. पुन्हा मग ते तुम्हाला सांगितलं श्रीराम जय राम जय जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय. हे कंपल्सरी येणार आहे, कंपल्सरी येणार आहे. जितक्या वेळेस आपल्या अंतर संपत, जोपर्यंत अभंग संपत नाही तोपर्यंत हे संपत नाही. हम्म, हे झालं. पुन्हा भजन करी महादेव घ्यायचं. आणि दुसऱ्याकडं पुन्हा काय, शिवराम शिवरामा पदसासा नाही गरे साध भेद भेदला सासा शिवरामा नाही भेद पदसासा गरे साध सासा. पुन्हा दोन्ही देव पद सारे गा गा तेची तेचीला रे सागरे तेची सिद्ध रे रे. हम्म झालं. ही दोनदा म्हणायचं. पुन्हा पुन्हा मग श्रीराम जय हे माहितीच आहे, ते म्हणायचं श्रीराम जय राम जय जय राम हे माहिती. पुन्हा भजन करी महादेव घ्यायचं. आता लास्ट कडो काय, जानी जानी जनला दोन्ही ग घ्यायचं, ग ग जानी मा जानी माने जनीला ग ग आणि पुन्हा म्हणेला माने ग ग ग, दोन ग शुद्ध आणि शेवटचं ग कोमल. जानी माने आत्मा एक गरे सा सा जानी माने आत्मा एक. आता इथं आपण आलाप घेतलाय. पुन्हा काय करायचं मग, जनी माने आत्मा एक पद सा सा गरे सा द सा. मग का आलाप घेतलाय, पद पद सा सा द सा द सा रे रे सा रे सा रे गा प ग रे सा. शेवटचं ग लवकर घे सा वाटतं बरं. मग जनी माने आत्मा एक पद सा रे गा ग रे सा रे गा गा प ग रे ग रे सा द सा सा जनी माने आत्मा एक सारे गा प ग प ध प ध प ग रे ग रे सा.
सा रे गा ग प ग रे ग रे सा ग सा सा.
परत पुन्हा जनी मने आत्मा एक. आता पुन्हा सर्वा घटी, त्याला काय घ्यायचं? पद सारे गा गा सर्वा घटी तो व्या, तो व्यापक मधलं तो व्या फक्त रे सागरे तो व्या पक पक व्यापक मधलं पक रे रे हं? दोनदा घ्यायचं. सर्वा घटी तो व्यापक. पुन्हा मग श्रीराम जय राम, ते माहिती आहे. मग श्रीराम जय राम जय राम घेऊन भजन करी महादेव घ्यायचं. पुन्हा परत रामपूजी सदाशिव घेऊन पुन्हा परत तीनदा भजन महादेव घ्यायचो. शेवटला मग महादेव, ती आहे माहिती आपल्याला. महादेव साध सा सा साध सा सा, अशा प्रकारे ही स्वराचं ज्ञान. प्रत्येक अभंगाला स समेला सुरू करतो. आता या अभंगात तसं नाही. या अभंगात श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम हे असल्यामुळं हे स्तवन आहे. मग स्तवनाला टाळ सुरू करायचा कसं? श्रीराम हे श्रीराम जय राम एक दोन तीन चार पर्यंत श्रीराम जय राम जय जय राम जय जय राम पाच सहा सात आठ पर्यंत. श्रीराम जय राम जय जय राम, पुढलं श्रीराम जय राम तसंच एक दोन तीन चार पर्यंत श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम जय जय राम एक पाच सहा सात आठ पर्यंत, आठ एक पर्यंत झालं. श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम भजन भजन दोन तीन चार पर्यंत भजन एक दोन तीन पाच सहा सात आठ भजन करी करी शब्द अडीचला उचलायचा, म्हणजे दोन ऊन तीन वर दोन नाही नाही साडेचारला भजन करी करी शब्द पाच सहा सात आठ पर्यंत जाते. भजन करी महादेव महादेव आठ एक दोन तीन चार पर्यंत. पुन्हा श्रीराम जय राम श्रीराम जय राम पाच सहा सात आठ एक पर्यंत. भजन करी महादेव श्रीराम जय राम आलं. पुन्हा राम अंतर आहे राम सहा सात आठ राम पूजी पूजी एक ते पाच. राम पूजी सदा सदाशिव मधलं सदा सहा सात आठ पर्यंत सदा शिव एक ते पाच.
पुन्हा मग मध्ये काय आपलं श्रीराम जय राम आहे बघा. कसं घ्यायचं मग ती? श्रीराम श्रीराम सात आठ एक दोन तीन चार पाच सहा पर्यंत. हा, श्रीराम जय राम जय राम पण सहा सात आठ एक दोन तीन चार पाच सहा पर्यंत. श्रीराम जय राम, पुन्हा जय जय राम जय जय राम. पहिलं जय जय राम कुठे घ्यायचंय? सात आठ एक दोन पर्यंत. जय जय राम जय जय राम. दुसरं तीन चार पाच सहा पर्यंत. नाही, एक मिनिट, दोन चार पाच सहा सात. श्रीराम जय राम बरोबर आहे. जय जय राम जय जय राम. दुसरं जय जय राम तीन चार पाच सहा सात आठ एक पर्यंत घ्या. मग पुन्हा पुढे येते मग श्रीराम जय राम जय जय राम. हां, आता हे श्रीराम जय राम जय जय राम मी प्रत्येक वेळेस सांगणार नाही ह्याचा टाळ. आता हे तुम्हाला टाळ लक्षात आला. आता फक्त पुढल्या अंतरे सांगतो तुम्ही. हे झालं पुन्हा भजन महा महादेव भजन करी महादेव म्हणायचं. आता पहिला अंतर ह्याचा दोन्ही देव एक भाऊ, एक दोन तीन चार पाच दो एक दोन तीन चार, दोन्ही देव दोन्ही देव दोन्हीला सात आठ, दोन्ही देव देव एक ते पाच, एकू एकू सहा सात आठ, बाही बाही एक ते पाच, दोन्ही देव एकू बाई. पुढे काय? तया तया सहा सात आठ, तया ऐक्य ऐक्य एक ते पाच, दुजे दुजे सहा सात आठ, नाही नाही एक ते पाच. पुन्हा मग श्रीराम जयराम ते आलंच. हां, तुम्हाला सांगितलं व्हिडिओमध्ये मी अगोदरच्या पिढीच्या आणि अभंग म्हणलेलं आहे. पुन्हा पुन्हा पुढलं कडवं काय? शिवरामा नाही भेद. मग शिव शिव सहा सात आठ, शिव रामा रामा एक ते पाच, नाही नाही सहा सात आठ, भेद भेद एक ते पाच. पुढे काय पुन्हा? दोन्ही देव ते सिद्ध. कसं आहे ती? दो एक दोन, शिवरामा नाही भेद, दोन्ही दोन्ही सात आठ, दोन्ही देव देव एक ते पाच, तेची तेची सहा सात आठ, सिद्ध सिद्ध एक ते पाच. पुन्हा श्रीराम जयराम घ्यायचे माहिती आहे. आता शेवटचा अंतरा एक दोन <clears throat> चार, जनी जनीला सात आठ, जनी मने मने एक ते पाच, आत्मा आत्मा सात आठ, एक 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 ते पाच. पुन्हा आपल्याला आलाप घ्यायचा आहे आता. दोन तीन चार पाच, जनी मने जनी सात आठ, जनी मने मने एक ते पाच, जनी मने आत्मा आत्मा सात सात, एक एक शब्द आपल्याला एक ते चार पर्यंत घ्यायचा आहे, कारण पाचव्या मात्रा आपला आलाप बदलायचा. हा, जनी मने आत्मा एक पध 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 पध, चार याच्यावर म्हणजे चार मात्रेवर पाच सहा सात आठ पध पध सा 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 शब्द एक ते चार पर्यंत घ्यायचा आहे. सा दोन दोन मात्रा सा सा पुन्हा द सा ध सा दसा दसा पाच सहा सात आठ या चार मात्रा द सा ध सा रे रे, तसंच छे चार मात्रा दोन दोन मात्र्यावर रे रे प द प द सा सा ध सा ध सा रे रे, पुन्हा सा रे सा रे सा रे सा रे पाच सहा सात आठ सा रे सा रे ग ग सा रे सा रे ग प ग प कुठे घ्यायचं? सा रे सा रे ग प ग रे सा, सहा मात्रा संपवा बघा ही. सा रे सा रे ग प ग प एक ते तीन पर्यंत ग प ग रे सा ग रे सा पाच आणि सहा वर संपव संपलं. पुन्हा जनी मने डबल घ्यायचं आत्मा एक, पुन्हा पद जनी मने आत्मा एक, पुन्हा पद सारे गा, कसं घ्यायचं? पद सारे गा पाच सहा सात आठ एक दोन तीन चार पर्यंत घ्यायचे. म्हणजे त्या ग वरून थांबायचं. पद सारे गा पद सारे ग एक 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 पर्यंत संपत आहे, म्हणजे पाच सहा सात आठ एक पर्यंत संपत आहे. त्याचा आकार पुन्हा दोन तीन चार पर्यंत चालायचा. हा पद सारे गा पुढं ग रे सारे ग, तसंच पाच सहा सात आठ पर्यंत दुसरा भाग. पद सारे गा ग रे सारे गा पुढे ग प ग रे ग प ग रे, तसंच पाच सहा सात आठ एक पर्यंत. मग आकार दोन तीन चार पर्यंत. ग प ग रे पुन्हा ग रे सा ध सा सा, हे मग तर पाच सहा सात आठ एक दोन तीन चार पर्यंत करायचं. चार पाच पर्यंत. पुन्हा मग डबल अजून सातला उतरायचं ते. जनी मने आत्मा एक, हे अंतरा सारे ग प, हे उंच आहे. सारे ग प हे कुठवर घ्यायचं? पाच सहा सात आठ पर्यंत सारे ग प संपवायचं. पुन्हा एक दोन तीन चार पर्यंत आकार सारे ग प पुढं ग प ध, तसंच पाच सहा सात आठ पर्यंत ग प ध, त्याचा आकार पुन्हा एक दोन तीन चार पर्यंत. सारे ग प ग प ध, पुन्हा प ध प ग रे, प ध प ग रे पाच सहा सात आठ एक दोन तीन चार पर्यंत. प ध प ग रे ग रे सा रे ग, ग रे सा रे ग पाच सहा सात आठ एक पर्यंत. ग रे सा रे ग ग प ग रे ग प ग रे पाच सहा सात आठ. हे दोन तीन चार आकाराचा, दोन तीन चारला काय म्हणायचं नाही. ग प ग रे ग रे सा ध सा सा हे पाच सहा सात आठ एक दोन तीन चार पाच सहा पर्यंत लांब काय नाही ह्याचं. पुन्हा मग ही जनी माने आत्मा एक, आता ह्याचा पुढला कडव सर्वा सर्वाला सात आठ सर्वा घटी घटी एक ते पाच तो व्या व्यापतो व्यापक मधलं तो व्या सहा सहा सात आठ पर्यंत तो व्यापक पक एक ते पाच पर्यंत झालं. श्रीराम जय राम जय राम तुम्हाला माहितीच आहे. पुन्हा भजन महा करी महादेव तीनदा म्हणायचं, पुन्हा परत राम पूजे सदाशिव दोनदा म्हणायचं, परत भजन महा करी महादेव तीनदा म्हणायचं, तोडायचं, शेवटला ती आहे माहितीच आहे. भजन करी महादेव महादेव सातला म्हणायचं महादेव. हा व्हिडिओ आपला कसा वाटला सांगा. यापुढे आम्ही प्रयत्न करू लवकरात लवकर व्हिडिओ टाकण्याचे. मी गॅरंटी देत नाही कारण मला कार्यक्रम असतात, ह्यांना बी ही बी ड्युटीवर माणसं आहेत, पण तरी पण एक दहा आठ दहा दिवसाच्या दरम्यान तुम्हाला दुसरा व्हिडिओ पडेल. आणि येणाऱ्या महाशिवरात्रीच्या सर्व भाविकांना हार्दिक शुभेच्छा. श्री शिवाय नमस्तुभ्यम.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. भजन करी महादेव, श्री राम जय राम, भजन करी महादेव, श्री राम जय राम, भजन करी महादेव. राम पूजे सदाशिव, राम पूजे सदाशिव, श्री राम जय राम जय जय राम जय जय राम. श्री राम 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 जय राम जय जय राम. भजन करी महादेव. श्री राम जय राम भजन करी महादेव. श्री राम जय राम भजन करी महादेव. दोन्ही देव एक पाहे, दोन्ही देव एक पाहे. तया ऐक्य दूजे नाही, तया ऐक्य दूजे नाही. श्री राम जय राम जय जय राम जय जय राम. श्री राम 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 जय राम जय जय राम. भजन करी महादेव. श्री राम जय राम भजन करी महादेव. श्री राम जय राम भजन करी महादेव. राम पूजे सदा शिव. राम पूजे सदा शिव.
राम
श्री राम जय राम जय जय राम जय जय राम. श्री राम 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 जय राम जय जय राम. भजन करी महादेव. श्री राम जय राम भजन करी महादेव. श्री राम जय राम भजन करी महादेव. शिव रामा नाही भेद. जीव रामा नाही भेद. दोन्ही देव तेची सिद्ध, दोन्ही देव तेची सिद्ध. श्री राम जय राम, जय जय राम, जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. भजन करी महादेव, श्री राम जय राम. भजन करी महादेव, श्री राम जय राम. भजन करी महादेव. जनी माने आत्मा एक, जनी माने आत्मा एक, जनी माने आत्मा एक. जनी माने आत्मा एक. पद पद सा सा ध सा ध सा रे रे सा रे सा रे ग प ग रे सा. जनी माने आत्मा एक, जनी माने आत्मा एक. पद सा रे ग ग रे सा रे ग ग प ग रे ग रे सा ध सा सा. जनी माने आत्मा एक, जनी माने आत्मा एक. सा रे ग प ग प ध प ध प ग रे ग रे सा रे ग ग प ग रे ग रे सा ध सा सा. जनी माने आत्मा एक, जनी माने आत्मा एक. सर्वांग घटी तो व्यापक, सर्वाघटी तो व्यापक. श्री राम जय राम, जय जय राम, जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. भजन करी महादेव श्री राम जय राम, भजन करी महादेव श्री राम जय राम, भजन करी महादेव. राम पूजे सदा शिव, राम पूजे सदा शिव. श्री राम जय राम, जय जय राम, जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. भजन करी महादेव श्री राम जय राम, भजन करी महादेव श्री राम जय राम, भजन करी महादेव. महादेव महादेव.